अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सर सुरुवात करते. तेरा मार्च या दिवशी आहे हुताशनी Poornima म्हणजे होळी पौर्णिमा आणि या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा उपाय तोडगे केले तर आपल्याला त्याचा अतिशय चांगला फायदा होतो. ह्या पौर्णिमे दिवशी आपल्या घरातील चांगल्या गोष्टी करण्यासाठी जसं आपण उपाय करतो तसं काही लोक दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी सुद्धा काही उपाय करत असतात, म्हणजे का काळी जादू वगैरे. पण आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्या तत्वात ह्या गोष्टी बसत नाही आहेत, आपण ह्या गोष्टीवर विश्वास पण ठेवत नाही आहे, पण काही गोष्टी सत्य असतात. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार स्वतःला देव मानणाऱ्या हिरण्यकशिपूने होळीच्या दिवशी भक्त प्रल्हादाला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिकेला ही जबाबदारी देत तिच्या स्वाधीन मलगा भक्त प्रल्हादाला केले. परंतु देवाची कृपा लाभल्याने भक्त प्रल्हादाला काही न होता स्वतः होलिकेचे दहन होत तिचा अंत झाला होता. तेव्हापासून फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. या दिवशी रंगाची उधळण करत वाईटावर चांगल्या विचारांचा विजय म्हणून आनंद साजरा केला जातो. आणि या होळीच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय सेवा तोडगे करायचे आहेत, त्यामुळं आपल्या आयुष्यात जर काय वाईट असेल तर आपल्या आयुष्यातले वाईट दिवस जाऊन चांगले दिवस येतात. या दिवशी आपल्याला काय काय वस्तू अर्पण करायच्या आहेत ह्या होळीमध्ये ते मी तुम्हाला ह्यामध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराचा हुमरा जो आहे तो स्वच्छ पुसून त्याला हळदीचं लिंपण गोमूत्र घालून करायचं. त्यानंतर तुम्ही <clears throat> या दिवशी तुळशीला, गुरुवार आहे त्यामुळं तुम्ही घरातली जी फरशी लादी आहे ती पुसाय पुसायची असेल तर फक्त किचन आणि हॉल पुसा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकू शकता. त्यानंतर बघा, <clears throat> तुम्ही तुळशीला या दिवशी जल अर्पण करत असताना कच्चं दूध घाला आणि पौर्णिमा असल्यामुळं तुम्ही कच्चं दूध आणि पाणी तुळशीला अर्पण करा, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मी आहे.
त्यानंतर केळीची झाडं असतील तुमच्या जवळपास, केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला सुद्धा तुम्ही कच्चं दूध आणि पाणी अर्पण करून हळदी कुंकू अगरबत्ती लावा. आता हे झालं तुमचं तुळस आणि हे जल. सूर्याला या दिवशी लवकर उठून जल अर्पण करायचं आहे, सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं आहे. त्या दिवशी बघा, ह्या दिवशी आपल्या घरात सुख समृद्धी संपत्ती यावी असं आपल्या प्रत्येक कुटुंबाला वाटत असतं आणि आपल्या प्रत्येकाची इच्छा असते आमचं घर सुखी असावं, आमच्या घरात सगळं समाधान असावं, आमच्या घरात संपत्ती असावी, आमचं घर समृद्धीनं नांदावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण काय होतं, कुणाची तर नजर लागून आपल्या घरामध्ये दोष यायला सुरुवात होते आणि आपले चांगले जे दिवस असतात ते चांगले दिवस आपले हळूहळू कमी होतात आणि आपल्या घरामध्ये सतत काही ना काही वाईट गोष्टी करत असतात. आणि ह्या वाईट गोष्टी घडू नयेत म्हणून तुम्हाला या दिवशी मी होलिका दहनमध्ये काय वस्तू टाकायच्या हे सांगणार आहे. तुम्ही प्रत्येकानं हा उपाय नक्की करा. सगळ्यात पहिल्यांदा या दिवशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बत्ताशा, बत्ताशे म्हणजे जे लक्ष्मीपूजनला आपण दिवाळीच्या बत्ताशे आणतो ते, त्यानंतर एक सुपारी त्या होळीमध्ये अर्पण करायची. ज्या वेळेला आपण होळी अर्प होळी ज्या वेळेला प्रज्वलित करत असतो, होळीचा त्या संध्याकाळी आपण कार्यक्रम करत असतो बघा, आपण गाईच्या शेणी किंवा प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते. कोणाच्या घरामध्ये गावामध्ये सगळे एकत्र मिळून होळीचं लाकूड मोठं, एक गावात मोठी होळी पेटवत असतात. पण आपण प्रत्येकाच्या दारामध्ये छोटी तर होळी पेटवावी, कारण आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या घरातले दोष, आपल्या घरातले आयुष्यातले जे वाईट दोष आहेत ते त्यामध्ये दहन करायचे असतात. त्यामुळं आपण आपल्या दरवाजामध्ये सुद्धा छोटीशी होळी पेटवायची आहे. मग त्यामध्ये आपल्याला तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बत्ताशा, एक सुपारी अर्पण करायची. तसंच अकरा प्रदक्षिणा काढत अकरा सुके खोबरे, जे सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे तुकडे जे आहेत एक प्रदक्षिणा करायची आणि एक तुकडा त्या होळीमध्ये दहन टाकायचा, म्हणजे नैवेद्य म्हणून टाकायचा. असं अकरा प्रदक्षिणा करायची आणि अकरा खोबऱ्याचे तुकडे तुम्ही त्या होळीमध्ये टाकायचे. त्यानंतर बघा, तुमच्या घरात कुणाला म्हणजे वारंवार चिडचिड होत असेल, घरात वारंवार वाद होत असतील, घरात काही ना काही दोष असतील, जर नारळ आपला अखंड नारळ घ्यायचा, जो नारळ न सोललेला असा नारळ घ्यायचा आणि हा नारळ प्रत्येकावरून सात सात वेळा अँटी क्लॉकवाईज उतरायचा, मुख्य दरवाजावरून अँटी क्लॉकवाईज उतरायचा आणि त्या होळीमध्ये दहन करायचा. त्यामुळं सुद्धा तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, अडचणी निघून जातील आणि तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, ऐश्वर येईल. हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही सात खाऊची पानं जी आहेत ती सात खाऊची पानं घ्यायची, एक प्रदक्षिणा काढाय काढायची. होळी जिथं पेटवलेली असते त्या होळीच्या भोवती एक प्रदक्षिणा काढायची, एक वेल नागवेलीचं जे पान असतं ते टाकायचं, दुसरी प्रदक्षिणा काढायची, दुसरं नागवेलीचं पान टाकायचं. असं सात प्रदक्षिणा करून सात जरी वेली नागवेलीची पानं टाकली तरी चालेल, किंवा तुम्ही हे अकरा प्रदक्षिणा काढून सुका खोबऱ्याचे तुकडे अकरा टाकले तरी चालेल. पण ए दोन लवंगा, एक बत्तासा आणि एक सुपारी नक्की अर्पण करा. तुमच्या आयुष्यात घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर नक्की लाभेल. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.